भारतानं उडवली पाकड्यांची झोप. भारताचा वॉटर स्ट्राईक, पाकड्यांचा थयथयाट. पाकची कोल्हेकुई, भुट्टोनही ओकली गरळ. पहलगामवर दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं वॉटर स्ट्राईक करत पाकड्यांच्या नाकात दम आणलाय. त्यामुळे भयभीत झालेल्या पाकड्यांनी थयथयाट करायला सुरुवात केली आहे. आता पाण्याच्या थेंबा थेंबासाठी वणवण करावी लागणार असल्यानंच बिलावल भुट्टोनं थेट सिंधू नदीतून भारतीयांच्या रक्ताचे पाट वाहण्याची पोकळ धमकी दिली आहे.
भारत को कहना चाहूंगा कि सिंधु हमारा है और सिंधु हमारा रहेगा. या इस दरिया से हमारा पानी बहेगा या उनका खून बहेगा.
सिंधू नदीचं पाणी पाकड्यांच्या अर्थव्यवस्थेचा श्वास आहे. त्यामुळे सिंधू नदीचं पाणी तोडल्यानं पाकड्यांची कशी कोंडी होणार आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. सिंध आणि पंजाब प्रांतात पाण्याची भीषण टंचाई होईल. पाकिस्तानातील 80% शेती सिंधू, झेलम आणि चिनाब नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. सिंधूच्या प्रवाहातून पाकिस्तानमध्ये जलविद्युत प्रकल्प चालवले जातात. पाकिस्तानातील महत्वाचे उद्योगधंदे हे सिंधूच्या पाण्यावरच अवलंबून आहेत. याआधीही दहशतवादी हाफिज सईदनं सिंधू नदीचं पाणी रोखण्यावरून कोल्हेकुई केली होती.
अगर तू पानी बंद करेगा, इंशाअल्लाह हम तेरी सांस बंद करेंगे, इन दरियाओं में फिर खून बहेगा.
दहशतवाद्यांना पोषणाऱ्या आणि भारतीय नरसंहाराला जबाबदार असलेल्या पाकड्यांचा माज काही कमी होत नाहीये. केवळ सिंधू नदीच्या पाण्याच्या करारावर स्थगिती देऊन नाही चालणार, तर पाकड्यांचा माज ठेचून झालेल्या नरसंहाराचा बदला घेण्याची गरज आहे. कॅमेरा पर्सन गणेश कांडेसह वैदेही काणेकर, Saam TV news, Srinagar.